डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळेच स्त्रिया उच्च स्थानावर, शबाना डांगे. कोणत्याही धर्मातील स्त्री ही त्या धर्माची प्रमुख बनू शकत नाही, मात्र स्त्री ही सरपंच, आमदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान बनू शकते, ते केवळ आणि केवळ विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच, असे गौरव उद्गार आरगच्या नूतन सरपंच शबाना डांगे यांनी काढले. येथील झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने डॉ. आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने विश्वरत्न विश्वभूषण डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अभिवादनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून शबाना डांगे यांनी आपली भूमिका विशद केली. यावेळी नूतन सरपंच झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष शशिकला गावडे, सचिव अधिक बाबर व सदस्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या वतीने प्रतिवर्षी आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. अंगणवाडी सेविका निर्मला लोंढे मॅडम यांनी भीमगीताचे गायन केले. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष शशिकला गावडे यांनी डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त आंबेडकरांनी महिलांच्यासाठी केलेल्या कार्याची ओळख करून दिली. स्वागत प्रास्ताविक सचिव अधिका बाबर यांनी केले, तर आभार संस्थेच्या संचालक नंदिता खटावे यांनी मानले. यावेळी संगीता जत्राटे, ज्योती पाटील, सारिका कोळी, सुवर्णा बुरुड, शबाना डांगे, रईसाबी शेख, वंदना कदम, शालन कदम, शुभदा गुरव, तेजश्री कांबळे, सीमा कांबळे, अक्षरा बाबर, पद्मसिंह बाबर यांच्यासह संस्थेचे सदस्य व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आरग प्रतिनिधी चंदू बाबर.
महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना विनम्र अभिवादन. बघा, आपण आता वेगवेगळ्या धर्मामधले आपण इथे एकत्र जमलेलो आहे. कुठल्या धर्मात असं आहे काय की एक स्त्री सर्व उच्च स्थानावर पोहोचू शकते, म्हणजे धर्मगुरू बनू शकते? आमच्या पण म्हणजे मुस्लिम धर्मात पण नाही आहे, हिंदू धर्मात पण नाही. हिंदू धर्मात म्हणजे कोणती स्त्री पुजारी बनू शकत नाही किंवा आमच्या मुस्लिम धर्मात कोण आम्ही त्या मशिदीमध्ये मेन असते तसं बनू शकत नाही. पण एक स्त्री एक पंतप्रधान बनू शकते, मुख्यमंत्री बनू शकते, गावची सरपंच बनू शकते, IPS officer, PSI अशा वेगवेगळ्या पदावर पोहोचू शकते. हे कोणामुळे शक्य झालं तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. आज आपण सर्वजण घरातनं बाहेर पडून इथं या ठिकाणी जमलो आहोत, हे कोणामुळे शक्य झालं तर हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. कारण त्यांनी स्त्रियांना जे जे अधिकार गरजेचे आहेत ते सर्व मिळवून देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेलं आहे. तर एका विशिष्ट समाजासाठी त्यांनी काम केलेलं नाही, त्यांच्या फक्त समाजात जन्माला आले म्हणून त्यांचं कल्याण त्यांनी केलेलं नाही, तर पूर्ण समाजासाठी, पूर्ण मानवजातीसाठी त्यांनी कार्य केलेलं आहे. पुन्हा एकदा त्यांच्या प्रतिमेला वंदन करून मी थांबते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.